अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार ह्या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद पूजन आपण करणार आहोत. गर तर गुरुपद पूजन कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी सहा ते आठ या वेळेस जवळच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीच्या चरणावर एक पळी शुद्ध पाणी अर्पण करायचे व पुष्प अर्पण करून खालील प्रकारे महाराजांना आपल्याला विनंती करायची. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपण आजपासून पुढील गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योगक्षेम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा असं आपल्याला गुरूंना म्हणायचं आहे. तर खडीसाखर, फळ व यथाशक्ती गुरुदक्षिणा तुम्ही स्वामीला अर्पण करावी. त्यानंतर दिवसभरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ तुम्ही जप करायचे व एक श्री स्वामी चरित्र तुम्हाला पारायण करायचे. स्वामींना अर्पण केलेले पाद्यपूजन जलतीर्थ खालील मंत्र म्हणून आपल्याला प्यायचे आहे. मंत्र कुठला आहे ते ऐका. अकाल मृत्यू हरण सर्व व्याधी विनाशन सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारणयम शिरसादरम. या दिवसापासून आपल्याला स्वामी महाराजाची नित्यसेवा म्हणून रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि श्री स्वामी चरित सारामृत यांचे तीन अध्याय आपल्याला रोज वाचन करायचे आणि घरात रोज पंचमहायज्ञ चालू करायचा आहे. श्री गुरु माऊली काय सांगतात तर त्यांना सेवेकऱ्यांना म्हणजे स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व परमभाग्याचा दिवस म्हणजे आषाढ शुद्ध व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला असं गुरु माऊली म्हणतात. आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी आपल्यावर मायेचे छत्र कायम ठेवणारे ब्रह्मांड नायक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांनाच प्रत्यक्ष गुरु मानून आपण त्यांचे गुरुपद घेण्याचा हा सुवर्ण क्षण आपण सर्व सेवेकरांनी आवर्जून त्याचा लाभ घ्यावा. प्रत्येक सेवेकरांनी पुढील वर्षासाठी स्वामी चरणी लीन होऊन त्यांचे गुरुपद घ्यायचे आहे. आतापर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या लेकराप्रमाणे आपला सांभाळ केला, तसाच यापुढे सुद्धा करावा अशी प्रार्थना त्यांना करायची असते. हा आपला परमभाग्याचा उत्सव आहे म्हणजे गुरुपौर्णिमा हा आपला परमभाग्याचा उत्सव आहे जो आपल्याला गुरुपद करण्यासाठी महाराजांनी ठेवलेला आहे. गुरुपद घेण्यासाठी आपल्याला श्रीफळ, अगरबत्ती, खडीसाखर, फुलं, दक्षिणा बरोबर घेऊन मंदिरात जायचं आहे आणि गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आपल्याला गुरुपद हे घ्यायचं आहे. तर गुरुपद घेण्यासाठी कुठला मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद घेताना हे म्हणायचे, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे. हा गुरुपद आपल्याला घेताना मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र नक्कीच म्हणा. तर तुम्ही हे गुरु गुरुपद नक्कीच स्वीकारा. गुरुपौर्णिमा हा वर्षातून एकदाच येणारा उत्सव आहे, त्यामुळं तुम्ही हे गुरुपद स्वामी महाराजांचं नक्कीच घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.